नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश राऊत आपलं सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करत आहे. आपण आज आलेलो आहेत एका प्रगतशील शेतकऱ्याच्या प्लॉटला व्हिजिट करण्यासाठी. तर आपण प्रथमतः शेतकऱ्याची ओळख करून घ्या. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव काय?
कपिल भाऊराव जगताप.
आणि गाव?
कुंभळ.
तालुका?
जिंतूर.
आणि जिल्हा?
बरोबर.
तर आपण आपल्याकडे कापूस हे पीक किती एकर क्षेत्रामध्ये आहे?
2 एकर.
2 एकर मध्ये. आणि याच्यामध्ये आपण किती फवारणी घेतलेली?
ही सहावी फवारणी.
सहावी फवारणी. आणि सहाव्या फवारणीमध्ये आपण काय काय वापरलेले?
Trassid आणि Custodia बुरशी.
Trassid आणि Custodia. ठीक आहे. आणि ट्रासीडचं प्रमाण किती वापरले प्रतिपंपाला?
प्रति पंपाला 15 ml.
आणि कस्टोडियाचं?
कस्टडियाचं 20 ml.
ठीक आहे. तुम्हाला या मग आपल्या Trassid आणि कस्टोडियाबद्दल तुम्ही काय सांगू शकाल? तुम्ही वापरले आहे, रिझल्ट कसे आलेले आहेत?
पांढरी माशीसाठी एकदम खूप जास्त गोंगाणा झाला होता.
हा.
तर आता एकदम नसल्यासारखंच झालेली आहे. पांढरी माशीवर चांगला रिझल्ट आहे आणि Thrips पण तर खूप बरा कंट्रोल झालेला आहे.
ठीक आहे. बघा
Trassid, जब से छिड़का खेतों में, फसल आई हाथों में.
शेतकरी मित्रांनो, की आपण पाहू शकता की या शेतकऱ्यांनी Trassid वापरले आणि त्यांना रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीने आलेले आहेत. त्यांच्या कपाशीवरती Mava, Tudtude, फुलकिडे, Pandhari Mashi हे कशाचाही प्रादुर्भाव राहिलेला नाही. तर हे तुम्ही अशा प्रकारे Trassid वापरण्यामुळे समाधानी आहात ना पूर्णपणे?
हो.
तुम्ही Maharashtra तील शेतकऱ्याला काय सांगू शकाल, Trassid वापरावा का नाही वापरावा?
हे नवीन कंटेंट आलेल्या कंपनीचा अवश्य अवश्य वापरावं शेतकऱ्यांनी.
तर आपण बघू शकता प्लॉट कसा आहे तो.
याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याच कंपनीकडे नाही हा फॉर्म्युला, एक वेळ अवश्य वापरून बघा.
ठीक आहे, तुम्ही समाधानी आहे आतमध्ये.